माझा सोपाना खाईल, अगदी माझे मुक्ता खाईल, तांब्या तांब्या पाणी पिते. माऊलीला आनंद झाला. ज्ञानोबाच्या मुलीच्या जवळ आली, अशी भिक्षेची जोडी खाली टेकवली, गुडघ्यावर बसले ज्ञानोबा. मुलगी जवळ आली. वंजळीतलं पीठ आता ज्ञानोबाच्या झोपडीच्या झोळीमध्ये टाकायचं, तेवढ्यात त्या मुलीचा बाप आला. त्याचं नाव होतं विसोबा खेचर. त्याचं आधी नाव चाटी, विसोबा चाटी. आणि त्यानं मुलीच्या वंजळीवर असा खालून हात घातला. वंजळीतलं पीठ रस्त्यावर पडलं, जमिनीवर. मुलगी घरात निघून गेली. लाल डोळे करून ज्ञानोबाकडे पाहिलं, सांगितलं, संन्याशाच्या काट्या, किती वेळा बजावायचं तुला, ढाळसात पाऊल ठेवू नको म्हणून चालता हो. ज्ञानोबा शांतपणानं खाली मान घालून. विसोबा खेचराच्या लक्षात आलं, एवढं बोलून सुद्धा हे संन्यासाचं कार्ट का जात नाही म्हणजे माझ्या लक्षात आले. मी घरात गेलो की पोरीच्या वंजळीतलं पीठ जे खाली पडलंय ना, ह्या संन्यासाच्या कार्ट्याला म्हणजे भरून न्यायचा असेल, म्हणून त्या विसोबा खेचरानं खाली पडलेलं मुलीच्या वंजळीतलं पीठ जोरानं पुरविलं, पण ज्ञानोबाला घेऊ दिलं नाही बरं लक्षात. एवढा त्रास ज्या माऊलीला झाला, त्या माऊलीनं तुमच्या आमच्यासाठी ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ लिहिला. आणि शेवटी शेवटी जगाचा बाप प्रसन्न झाला. भगवान म्हणले, माऊली अहो सगळं तुम्ही लोकांसाठी मागता म्हणले, पसायदान चालू आहे म्हणजे तुमचं, अहो स्वतःसाठी काहीतरी मागा हो. ज्ञानोबा म्हणले, देवा मला काही नको म्हणजे स्वतःसाठी द्यायचंय ना बस. आता विश्वात्मके देवे येणे वाग यज्ञ तोषावे तोषो निमज द्यावे पसाय दाने. कल्पना करा, तुम्हा मला देव कवा मागा म्हणणार नाही. आणि याला कदाचित समजा मागा म्हणलाच, आपण काय मागू? आपलं पहिलं वाक्य असेल बघा, महाराज जन जन त्रास दिला त्या आधी खपू. आपण काय म्हणू देवाला? जन जन त्रास दिला ते काय हो, आधी खपू. म्हणून आपल्या काही समाया होणार नाही. पण ज्ञानोबा म्हणजे देवा आळंदीतले लोक फार चांगले आहेत म्हणजे फक्त त्याच्या मनातला जो वाकडेपणा आहे ना तो निघून जावा. संतांची मागणी बघा, लक्षात घ्या. जे खराची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी गती वाढो भूता परस्परे जळो मैत्र जीवांचे म्हणजे ज्यांनी वंजळीतलं पीठ खाली पाडलं, जोड्यानं तुरीला भरून घेऊ दिलं नाही, ज्यांनी अंगावर चिखल टाकला, शेण टाकलं, झोळी फाडली, त्यांच्यासाठी सुद्धा चांगलीच मागणी. याला म्हणतात संत. म्हणून नामदेव महाराज म्हणले, इहलोकी तोची सर्वाभूती सम, शरीराचा भ्रम नेने करा. 7.5 वर्ष झाले आपल्या, 750 वर्ष झाले, ज्ञानोबाचं नाव माहित नाही असा माणूस हिंदू धर्मात नाही. 750 वर्षापूर्वी आपलाच कोणतरी पूर्वज असेल ना, आपल्याला नाव माहित नाही. आपल्याला नाव बाप, आजा, पंजा, खापर पंजा बस, त्याच्या पलीकडले नाव आपल्याला माहित नाही. त्यांची शेता आपण खालाव पण नाव माहित नाही. काय दिलं तुम्हाला आम्हाला ज्ञानोबाने? सगळ्यांना समान दृष्टीनं पाहण्याची वृत्ती त्यांची आहे. म्हणून नामदेव महाराज म्हणले, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. विचारणाऱ्या श्रीमंत सावकाराला हात जोडले, म्हणला, महाराज एवढा संताचा अधिकार तुम्ही सांगता महाराज, संताचा अजून एखादा गुण आम्हाला ऐकण्याची इच्छा आहे, तोही सांगा. तो शेवटचा गुण संताचा नामदेव महाराज सांगतात अभंगाच्या शेवटच्या चरणात.
नामा.